राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आम्ही दर दरवर्षाप्रमाणे सृष्टी फाउंडेशन हे झाडं लावण्याचे कामं करतात, कारण सामाजिकदृष्ट्या आमची ही गरज आहे की प्रत्येक नागरिकाने एक तरी झाड लावलं पाहिजे. आणि पर्यावरणात ज्या सध्या जी परिस्थिती चालू आहे ग्लोबलायझेशनमध्ये ज्या अनेक बदल होत आहेत त्याला कुठेतरी आवर घालण्यासाठी आम्ही आमच्या एका प्रयत्नामुळे जर काही होत असेल तर आम्ही दरवर्षाप्रमाणे झाडं लावण्याचं कामं करतो. त्यासाठी आम्हाला आमचे जे मित्रमंडळी आहेत, जसे संदेश आहेत, सुनील शिंगारे आहेत, प्रसाद आहे, आपला अमोल आहे आणि परत वंगळे साहेब आहेत आणि आंबेडकर फोर्स जे आहे आमच्या मित्राची, हे वारंवार आम्हाला सपोर्ट करतात. आमच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये असेल तर जी संघटना आहे आम्हाला अवश्य मदत करते आणि प्रत्येक वेळी आम्हाला जेव्हा कोणताही कार्यक्रम आमचा असेल त्यावेळी आम्हाला ते येतात, सहकार्य करतात. हे त्याप्रमाणे आम्हाला लोकांना एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक व्यक्तीने एक ना एक तरी झाड लावलं पाहिजे आणि सृष्टी वाचवली पाहिजे. आणि ग्लोबलायझेशनपासून आपल्याला सुटकारा मिळण्यासाठी झाडं लावण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. अनेक पैसे कमवा, पण त्या पैशाने लोकांनी ऑक्सिजन घेऊ शकत नाही, बरोबर. पैसा तुम्ही कमी कितीही कमवा, जसं आपण उदाहरणार्थ कोविडमध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे लोक मेली गेली, पण तेच जर आपण झाडं लावली असती तर त्या ऑक्सिजनमुळे लोक वाचले असते. हा सामाजिक दृष्टीचा जो आहे ते सोप रुजवण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि हे सर्व सर्व लोकांना कळावं या प्रयत्नातून म्हणून एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही हे सृष्टी फाउंडेशन करत आहे. एवढे बोलून मी माझे.
उल्हासनगर परिसरामध्ये सृष्टी फाउंडेशन नावाची जी संघटना आहे त्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी अत्यंत चांगला कार्यक्रम, जसं वृक्षा वृक्षारोपण असा हा कार्यक्रम ठेवला आणि उल्हासनगर शहराला शुद्ध हवा मिळावी किंवा निसर्गाचं निसर्गरम्य उल्हासनगर असा त्यांचा संकल्प आहे. जगभरातील लोकांना त्यांनी संदेश दिला की वृक्ष हेच आपलं खरं जीवन आहे.
प्रत्येकाने एक एक वृक्ष लावला तर कोट्यवधी वृक्ष लागतील आणि जंगलतोड थांबवण्याचा प्रयत्न करा आणि प्रशासनाकडूनही तुम्हाला चांगल्यापैकी मदत मिळेल. आणि पुढे तुमच्या सृष्टी फाउंडेशनला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि बी आर आंबेडकर फोर्ट फोर्स आणि अनेक संघटना या उल्हासनगरमध्ये आहेत, त्या सगळ्यांना मी आवाहन करतो की अशा कार्यक्रमाला सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं, जेणेकरून सृष्टी आणि पर्यावरणाचा म्हणजे ऱ्हास होणार नाही किंवा संवर्धन होईल आणि सगळ्यांना योग्य आरोग्य लाभेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
निसर्ग सुरक्षित तर मानव सुरक्षित. आणि या देशाची जी लोकसंख्या आहे ती एकशे एकवीस कोटी आहे. जर प्रत्येक व्यक्तीने जर का एक झाड लावण्याचा जर का विचार केला आणि ती संकल्पना जर केली तर मला असं वाटतं की निसर्ग हा सुरळीत चालेल आणि माणसाचं जीवन देखील सुरळीत चालेल. खूप गरजेचं आहे की वृक्षांची जी तोड होते, वृक्ष तोडली जातात, तोड जितके तोडले जातात तितके लावले जात नाही. तर तितके लावण्यासाठी हा माणसानेच प्रयत्न केला पाहिजे. आणि सृष्टी फाउंडेशन तर्फे आज जे वृक्षारोपणाचं जे कार्यक्रम या ठिकाणी जो राबवण्यात आला त्या कार्यक्रमाचं आम्ही खरंच कौतुक करतो आणि त्यांच्यासोबत आम्ही अशाच कार्यक्रमामध्ये doctor B R Ambedkar force ही त्यांच्यासोबत सातत्याने असेल. त्यांच्या या उपक्रमास आम्ही खूप शुभेच्छा देतो आणि सर आवाहन करतो की प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने झाडे लावलीच पाहिजेत. झाडे लावा, झाडे जगवा आणि मनुष्य जीवन हे सुरळीत करा एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.